सर्व माझ्या समदुखी बांधवांना नमस्कार हो ही आणीबाणीची वेळ आलेली आहे आणि लाजही वाटते की आपला हक्क मागण्यासाठी दारोदार जाऊन कॉलेजला जाऊन शाळेवर जाऊन अशा ज्या काही ट्रेनिंग आहेत त्या ट्रेनिंगमध्ये जाऊन आपल्याला आपली पगार मागण्यासाठी आझाद मैदानाला जायचं हे मनायसाठी इथं यावं लागतं यातच आपलं अपयश आहे मित्रांनो आपल्याला जर आपला टप्पा आपल्याला वेळेत आपली जर पगार व्हायची आपले जे काही हेड आहेत त्या हेडला वारंवार जे काही निधीची कमतरता आहे ती जर पूर्ण करून घ्यायची असेल आपल्या ज्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या सोडवायच्या असतील तर त्या सोडवण्यासाठी संघटना समन्वय संघ एकजूट ही महत्वाची आहे आणि त्यामुळं येत्या अठरा महाराष्ट्रामधील सर्व मिळून एकत्रित अशा स्वीकारलेला आहे पहिल्या दोन महाय मध्ये वीस टक्के चाळीस टक्के ज्युनियरला आणि चाळीस टक्के साठ टक्के प्राथमिक माध्यमिकला आपण मिळवलेला आहे नक्कीच प्राथमिक माध्यमिकला साठ ऐंशी टक्के आणि ज्युनियरला साठ टक्के आपल्याला आपण सगळे जर देतो शासनाला देतो आमदार लोकांना देतो आपल्या प्रतिनिधींना दे देतो पण दुर्दैव आहे नाही गुन्हा आपला आहे आपल्याला चीड येत नाही आपल्यावर होणाऱ्या अन्यायाचे आपल्याला थोडी सुद्धा जाणीव होत नाही आणि त्यामुळंच मामनदाच्या शब्दात जर सांगायचं झालं मला चीड काय बघ एवढे तर हे जे काही आपल्या ट्रेनिंग लावायचे लोक आहेत तेवढे लोक तरी आझाद मैदानावर आपल्याला आम्ही आझाद मैदान फिरून टाकतो आपल्या सगळ्यांचा अनुभव आहे आणि विशेष महिला भगिनी महिला भगिनींच्या पगारामध्ये शंभर टक्के पन्नास जे काही समानता लागते आंदोलनामध्ये येताना समानता दिसत नाही सांगतोय महिला भगिनी मी सुद्धा आंदोलनामध्ये आलं पाहिजे कारण एक महिला आमच्या दहा बांधवांना प्रोटेक्ट करते लाठी हल्ला त्या लाठी हल्ल्यावरून आम्ही भगिनी त्यामुळे महिला भगिनीना सुद्धा विनंती करतो की आपण आंदोलनात आलं पाहिजे अठरा ते चोवीस चोवीस तारखेला एक्तीची बैठक आहे अठरा तारखेपासून आपण जर आता आझाद मैदान शिक्षण खाता चोवीस तारखे अठरा तारखेपासून तयार करायला लागेल चोवीसला एपीसी ला मंजुरी भेटला आणि त्यावेळेस आपला निधी मंजूर होईल त्याशिवाय काही एक होणार नाही नाहीतर शासनाची मनसा आहे एक जून दोन हजार चोवीस फक्त पुढचा आकडा बदलायची त्यांची मानसिकता झाली आहे चोवीस ऑगस्ट पंचवीस एक जानेवारी पंचवीस एक एप्रिल पंचवीस असे वेगवेगळे आपल्याला कोणती तारीख निवड निवडायची ती निवडायची तारीख आपल्या हातात एक जून चोवीस जर पाहिजे असल तर आपण सगळ्यांनी तिथं आलं पाहिजे आणि बऱ्याचशा जणांना मुख्याध्यापकाच्या अडचणी बऱ्याचशा जणांना संस्था चालकाच्या चार। अडचण असल अशा अडचणी असणाऱ्यांनी कुणालाही भीक घालू नका सहा पाच दिवसाची आपली अठरा ते चोवीस आठ दिवसाची पगार जाऊ

आंदोलनाच्या निमित्तानं या ठिकाणी सर्व प्रशिक्षणार्थी आपले सर्व बांधव दीपक सी कुलकर्णी सरांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला अठरा जूनपासून काय यायचं हे सांगितलेलं आहे लक्षात घ्या आठशे सव्वीस कोटी एक जून चोवीसपासूनच आहे आणि हा शैक्षणिक हा आर्थिक वर्षाचा भाग अकराशे साठ कोटी असा एकूण निधी आपल्याला पाहिजे म्हणजे फार डोंगरा एवढा हा निधी आहे अर्थ खात्याच्या भाषेमध्ये तो जर पाहिजे असेल तर तात्क मैदानात उत्साल्याशिवाय पर्याय नाही नाही तर अनेक तारखा त्यांच्याकडे आहेत असं ते परावाने सांगितलं सांगायचं तात्पर्य एक आहे बांधव जेवढी ताकद आपण लावू जशी की सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला आझाद मैदान पूर्ण बारा पंधरा हजार लोकांनी भरून दिवस खऱ्या अर्थाने फ्लाईट हाती घेऊन अनेक बांधव पस्तीस दिवस सांगत होती की फाईट सर्क्रिय होत आहे कालच्या सुद्धा मार्च अर्थ अधिवेशनात पहिल्याच दिवशी हे कामगार टाकतो हे पावसाळी अधिवेशनात होणार आहे अशा